या याच्यामध्ये काही खर्चच निघत नाही. हे शेती करणे म्हणजे करणे आहे आणि दुसरी शेती करू शकत नाही. कापसाशिवाय पर्याय आहे नाही.
सात हजार प अं, पाचशेमध्ये काही आमचं काहीच नाही निघत. डी ए पी थैली भर पण घरचे बी पैसे लावलेले नाही निघत आणि दुसऱ्याकडले का काढून आणलेले ते बी नाही निघत याच्यात.
तेवढ्याले गाठोडे सर प्रत्येक सर पूर्ण शेतामध्ये आम्हाला पसरावं लागणार आहे कापूस जर आम्ही जर वाळवायचा म्हणलं तर. आणि आमचे घर आहे दोन दोन खोल्याचे.
पश्चिम विदर्भातील अनेक शेतकऱ्यांचं असंच म्हणणं आहे. या भागातील अनेक शेतकऱ्यांनी कपाशीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं. त्यातीलच यवतमाळ जिल्हा हा कापूस उत्पादनात अग्रेसर जिल्हा आहे. खरीप हंगामात या जिल्ह्यामध्ये साधारण पाच लाख हेक्टरवर कपाशीची लागवड झाली. मात्र मोठ्या प्रमाणात शेतामध्ये एकरी खर्च करूनही उत्पन्न कमी झालं. त्यामुळं आता जो सरकारने कापसाचा हमीभाव दिला आहे तो अत्यंत कमी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कापसाला सात हजार पाचशे एकवीस असा हमी दर आहे आणि त्याच्यात कापूस विक्रीला सी सी आय आणि पणनकडं जर शेतकरी गेले तर त्याला आधी कापूस नोंदणी करणे अपेक्षित आहे आणि ती नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्याला त्याचा कापूस विक्री करायचा असतो. अशा परिस्थितीत जेव्हा कापूस घेऊन शेतकरी बाजारात जातो त्यावेळेस कापसामध्ये मोठ्या प्रमाणात ओलावा आढळून येतो आणि हा ओलावा हा नैसर्गिक प आहे. मोठ्या प्रमाणात थंडी पडत असल्याने आणि पहिला कापूस वेचाई झाल्यामुळे या कापसामध्ये ओलावा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे आठ ते बारा एवढा मॉइश्चर असलेलाच कापूस सध्या इथं स्वीकारला जातो. जास्त ओलावा असला तर तो कापूस स्वीकारला जात नाही असंही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्याकडे कमी भावानं कापूस विक्री करावा लागतो असं शेतकरी सांगतात.
वाळोणा बाजार येथील शेतकरी आहे आणि सध्याची स्थिती कापसाची अशी आहे, आजपर्यंत तीन वर्षात कापूस न परवडणारा विषय आहे कास्तकाराला. आणि त्याच्यातही आता सर यावर्षी शासनाची सी सी आयची खरेदी चालू झाली. सी सी आयची खरेदीची अट अशी आहे का मॉइश्चर कापसामध्ये आठ ते बारा पर्सेंटच्या अंदर पाहिजे आणि त्याच्यातही पंच्याहत्तरशे रुपये हमी भाव आहे, तोही लागण याची शाश्वती नाही आणि खरीददार जे आहे ते घ्यायला तयार नाही आहे. आणि त्याच्यात सध्या आता हिवाळ्यात दिवस असून कापसात ओलावा आहेच, तर असं कोणत्याच कास्तकाराचं असं नाही आहे का आठच्या अंदर बा ओलावा नाही आहे, तो तर राहणारच आहे. आणि त्याच्यात शासन घ्यायला तयार नाही आहे. मग नाईलाज असतो शा आपला सी सी आयनं जर गाडी रिजेक्ट केली तर आम्हाला सदुसष्ट अडुसष्टच्या हिशोबानं कापूस विकायला लागत आहे. शासनाने याच्यातले जे निर निर्बंध आहे ते थोडे शिथिल करावे. आणि हा तर कापूस हा तर काही परवडणारा विषय नाहीच आहे, पण आमच्या इकडं कापसाशिवाय दुसरं उत्पादनही नाही आहे, म्हणून नाईलाज असतो आम्हाला कापूस लावाच लागते.
तरी पण कापसाले शासनानं कमीत कमी दहा हजारच्या जवळजवळ भाव द्यावा, हीच सर्व कास्तकारांची आणि शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
कापसाला शेतकऱ्यांनी पस्तीस ते चाळीस हजार रुपये एकरी खर्च लावलेला आहे. त्यात निंदन, डवरण, बियाणं, खतं आणि कापूस वेचाई असा यात समावेश होतो.
ऐंशी रुपये मनकी वेचायचंच आहे.
हां.
समजा वावरातून गटुडे पुन्हा आणणे आहेत, हे खर्च वेगळा आहे, फवाऱ्याचा वेगळा आहे, खताचा वेगळा आहे, वरून नांगरणी जो झुडप करतो आपण ते वेगळी आहे.
हां. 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 हं.
असा खर्च बराच शेतानं सर.
हां.
त्यातल्या त्यात औषधी आहे, चार चार फवारे, वरून एवढंच नाही तर आपलं हे आहे रोजंदारीवाले कमी चारशे रुपये रोज आहे आणि ते सात ते बाराच आहे.
हां. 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 हां.
बाराच्या वाजले का नंतर बाराच्या नंतर नाहीच म्हणते.
हां.
असा जो खर्च येतात शेतीला, पण ते परवडण्याजोगतं नाही आहे ना. आणि हा खर्च शेतीतून निघतच नाही विशेष म्हणजे. हा याच्यामध्ये काही खर्चच निघत नाही.
आ
हे शेती करणे म्हणजे करणे आहे, बाकी काहीच नाही. आणि दुसरी शेती करू शकत नाही, कापसाशिवाय पर्याय आहे नाही.
हं.
सोयाबीन पेरलं तर सोयाबीनमध्ये हिशोब नाही लागत. सोयाबीन काढून सेना पुन्हा प चना पेरा लागते.
हं. ब मग आता जो मॉइश्चर मागत आहे तर तेवढा मॉइश्चर सध्या आहे का त्यापेक्षा जास्त मॉइश्चर आहे?
मग बाबा वीस पर्सेंट दाखवते, सतरा पर्सेंट, अठरा पर्सेंट.
हां. हां.
आणि सगळ्या गाड्या येतच नाही. त्या दिवशी तेरा गाड्यातून सहा गाड्या हे रिजेक्ट झाल्या.
हां.
असं प्रत्येक कापूस का आठ पर्सेंट मॉइश्चरच थोडा येणार आहे, नाही होऊ शकत ना.
हं. त्याच्यामुळं जे हां.
अंगठाच मावचर राहते ना तो, आहे का ना, अंगठाच मावचर राहते ते कापसात.
हां. हां. आता हे परिस्थिती म मॉ
एवढा मोठा माल बाहेर काढून त्याला सुकवून समजा मार्केटची आणणं म्हणलं तर तो कास्तकार तेवढं करू शकत नाही ना.
हां.
असं होतं आहे ना ते.
अच्छा. मग सरकारनं याच्यामध्ये काही अट शिथिल करायला पाहिजे का तुमचं काय?
अट शिथिल करायलाच पाहिजे ना सर,
हां.
करायलाच पाहिजे.
हां.
आता ते वास्तविक पाहता हे आठ साडेआठ हजार म्हणजे आठ साडेआठ हजारामध्ये परवडतच नाही. कमीत कमी दहा हजाराच्या वरच पाहिजे तर तर शेतीचं उत्पन्न बरोबर लेवल लागते, नाही तर काही परवडत नाही.
अच्छा. हां. भाव कमी वाटते का तुम्हाला?
कमी वाटतं.
का बरं कमी वाटतो?
खर्च पाहिजे, खत फवारणी हे खर्च झपत नाही.
अच्छा. हां.
निंदाई, महागाई वाढली.
काय परिस्थिती?
कापसाची परिस्थिती अशी आहे सर का कापसाले जे आहे आम्ही सुरुवातीपासून डी ए पीची थैली महाग झाली आहे, चौदाशे रुपये थैली झाली आहे.
हां. हां. हां.
तो ते काही एका ढोसानं काही कापूस पिकत नाही सर.
हां.
कमीत कमी त्या कापसाले चार ढोस लागते, चार ढोस लागते.
हां.
चार ढोसाच्या नंतर कमीत कमी चार पाच निंदन लागते, दहा फवारे लागते कमीत कमी कापसाले. कापसाले कमीत कमी माझ्या अंदाजानं आठ ते साडेआठ हजार रुपये भाव पाहिजे आजच्या कंडिशनले.
हं.
सात हजार प पाचशेमध्ये काही आमचं काहीच नाही निघत. डी ए पी थैली भर पण घरचे बी पैसे लावलेले नाही निघत आणि दुसऱ्याकडले का काढून आणलेले ते बी नाही निघत याच्यात.
हे परिस्थिती आहे सर. आता एवढंही करून आम्ही गाड्या मार्केटला आणतो इथं सर, पण तिथं ते दाबणी टोचते त्याच्या टोचून शान ते दहा पर्सेंट दाखवलं तर तिथून मावचर आहे म्हणते, घराकडे जा म्हणते गाड्या. तुम्ही सर गाड्या नाही घेऊन राहिल्या ना सर, बाराच्या वर तर मावचर जे असेल तर गाड्या नाही घेताय सर त्यावाल्या. पण ते मावचर म्हणजे काय पाणी टाकलेलं नाही रे सर, म्हणजे ते वरून जे दड पडते तो मावचर असते. म्हणजे सकाळून हे जे लोक आमच्याकडले बाहेरगावचे येते कापसा वेचायले, ते लोक सकाळून जाते, त्याच्यानं ते मावचर राहते.
कपाशीच्या शेतीमध्ये खर्च अधिक आणि उत्पन्न कमी, त्यात भावही कमी आणि त्यामुळं मॉइश्चरची अट शिथिल करावी आणि भाव दहा हजार प्रति क्विंटल द्यावा असं शेतकरी म्हणत आहे.
ह्यावेळेस कसं काय बा चौदावर गेला भाव कापसाचा? आज एवढा उतरला का पाच हजारानं? पाचच म्हणजे जास्त झाला आहे, आहे का नाही? आपल्याला का रेट का पडले बा? चौदा हजारावर काहून गेले आणि वापस काहून आले? तुम्ही याच्यावर हे करा ना. आम एक माणूस जर पाठवला फवाराले पाचशे आणि सहाशे रुपये घेते, बाई आज तीनशेवर गेली. तुम्ही याच्या तोडगा काढा ना. खतं वाढले, फवारण्या वाढल्या.
काहून नाही परवडत म्हणजे ना आता उत्पन्नात घट आहे. उत्पन्नात घट असून खर्च जास्त आला. खर्च जास्त आला ना सात हजार पाचशे रुपयात कापूस परवडत नाही. त्यातल्या त्यात कसं आहे, त्या मार्केटमध्ये नेलं शिशामध्ये मावचेर आहे याच्यात. प्रायव्हेटमध्ये नेलं तर सात हजाराच्या अंदरच घेत आहे. मग आता शेतकऱ्यांना करावं तर कसं करावं?
एकंदर सात एकर शेती आहे. जवळपास सात एकराचा खर्च एकरी जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च आहे. आणि आज कापसाची जर कंडिशन पाहिली तर एकरी चार ते पाच क्विंटलच्या वर तर ॲव्हरेज नाही आहे. आणि ॲव्हरेज नसूनही जे कापसाचे जे भाव आहे ते प्रायव्हेटमध्ये जर गेला आपण विचार केला तर सात हजार सात हजाराच्या आतमध्येच कापूस घेत आहे. आणि शिष्याला टाकायला गेलं तर कमीत कमी एक ते दोन दिवस नंबर लागत नाही. नंबर लागला आहे तरी जे आपलं मॉइश्चर आहे म्हणून कापूस गाडी वापस केल्या जाते. त्याच्यामुळे आपण म्हणजे यावर्षी तर शेतीचा खर्च निघणं अर्धाही निघणं अशक्यच आहे. यावर कमीत कमी का मालाला नाही जास्ती दहा ते बारा हजार रुपये तरी या या वर्षाला भाव पाहिजे होता. जवळपास दहा बारा हजार रुपये जरी भाव असता, बहा बारा हजार जरी भाव असता तरी थोडी कंडिशन सुधारली गेली असती शेतकऱ्याची.
हा भाव आम्हाला परवडत नाही, कारण वेचणी दहा बारा रुपये किलो जात आहे. त्याच्यानंतर रानडुकराचा खूपच प्रा प्रादुर्भाव आहे.
त्याच्यामुळं खूप नुकसान होते आणि अजून वेचणी बरोबर वेळेवर होत नाही, लेबरचा प्रॉब्लेम आहे.
का कापसाची परिस्थिती काय आहे सर? ओलावा किती आहे, मॉइश्चर किती आहे, थंडी किती पडून राहिलं आणि ते सर्व कॅप्चर करून राहिलं सर. ते बोंड ते काय सोडून थोडंच राहिलं. तेवढ्याले गाठोडे सर प्रत्येक सर पूर्ण शेतामध्ये आम्हाला पसरावं लागणार आहे कापूस जर आम्ही जर वाळवायचा म्हणलं तर. आणि आमचे घर आहे दोन दोन खोल्याचे. जर सर हिशोब काढला सर किंवा कापूस परत न्यायचा आणि परत वाळवायचा, याच्यासाठी आम्हाला ट्रान्सपोर्टिंगचा खर्च परत तेवढा लागणार आहे आणि त्याच्यानंतर जे लेबर लागणार आहे त्याचा खर्च लागणार आहे. परत घरी न्या, परत वाळवा, हे शक्य नाही. त्याच्यामुळे आम्हाला शेवटी काही करून काय करणे, आपल्या व्यापाऱ्याला कापूस देऊन देणे हेच सरकारचं धोरण आहे.
तुम्हाला काय वाटतं, शासनाने काय मार्ग काढायला पाहिजे?
शासनानं मार्ग हे काढायला का मॉइश्चरचं थोडं प्रमाण वाढवायला पाहिजे, त्याच्यामुळे थोडी सूट द्यायला पाहिजे.
कापूस पिकावर शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण अवलंबून असते. योग्य जर भाव मिळाला तरच शेतकरी तग धरू शकते. अशा परिस्थितीत C C I आणि का नाफेडकडे जेव्हा कापूस घेऊन शेतकरी जातो त्यावेळेस आठ ते बारा दरम्यानच मॉइश्चर असणं अपेक्षित आहे आणि जर जास्त मॉइश्चर असला तर कापूस स्वीकारला जात नाही. अशा वेळेस शेतकरी खाजगी व्यापाऱ्याकडे जाऊ शकतो आणि त्यामुळं खाजगी व्यापारी शेतकऱ्याची लूट करतात. त्यामुळं ही लूट थांबवायची असेल तर कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव द्यावा आणि मॉइश्चरची अट जी आहे ही शिथिल करावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची ही आग सरकार ऐकेल का असा प्रश्न आता शेतकरी विचारतात.